एकनाथ महाराजांची गवळण. कशी जाऊ मी वृंदावना, वृंदावना मुरली वाजवी तो काना. कशी जाऊ मी वृंदावना, वृंदावना मुरली वाजवी तो काना. पहिल्या तरी हरी वाजवी मुरली, पहिल्या तरी हरी वाजवी मुरली. नदी भरली यमुना काशी, यमुना काशी, कशी जाऊ वृंदावना, वृंदावना मुरली वाजवी तो काना. कशी जाऊ मी वृंदावना, वृंदावना मुरली वाजवी तो काना. कशी जाऊ मी वृंदावना, वृंदावना मुरली वाजवी तो काना. पहिल्या तरी हरी वाजवी मुरली, पहिल्या तरी हरी वाजवी मुरली. नदी भरली यमुना काशी, यमुना काशी, कशी जाऊ वृंदावना, वृंदावना मुरली वाजवी तो काना. कासे पितांबर कस्तुरी टिळक, कासे पितांबर कस्तुरी टिळक, कुंडले शोभे काना, शोभे काना, कशी जाऊ वृंदावना, वृंदावना मुरली वाजवी तो काना. काय करू ग बाई कोणाला सांगू, काय करू ग बाई कोणाला सांगू, नामायाची सांगड आणा, सांगड आणा, कशी जाऊ वृंदावना, वृंदावना मुरली वाजवी तो काना. कशी जाऊ मी वृंदावना, वृंदावना मुरली वाजवी तो काना. नंदाच्या हरीन कौतुक केले, नंदाच्या हरीन कौतुक केले, जाना अंतरीच्या कुणाच्या ग कुणा, कैशी जाऊ वृंदावना, वृंदावना मुरली वाजवी तो काना. कशी जाऊ मी वृंदावना, वृंदावना मुरली वाजवी तो काना. एका जनार्दनी मनी मना, एका जनार्दनी मनी मना, देव महात्मा कळेना कुणा, कळेना कुणा, कशी जाऊ वृंदावना, वृंदावना मुरली वाजवी तो काना. कशी जाऊ मी वृंदावना, वृंदावना मुरली वाजवी तो काना. कशी जाऊ मी वृंदावना, वृंदावना मुरली वाजवी तो काना. पंढरीनाथ भगवान की जय. असं कसं देवाचा देव ठेकडा, देव एक पायाने लंगडा.
असा कसा देवाचा देव ठेकडा, देव एक पायाने लंगडा. लंगडा रे लंगडा, लंगडा रे लंगडा, लंगडा रे लंगडा, लंगडा रे लंगडा. असा कसा देवाचा देव ठेकडा, देव एक पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठेकडा, देव एक पायाने लंगडा. गवळ्या घरी जातो दही दूध खातो, गवळ्या घरी जातो दही दूध खातो, करीतो दह्या दुधाचा रबडा, करीतो दह्या दुधाचा रबडा. असा कसा देवाचा देव ठेकडा, देव एक पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठेकडा, देव एक पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठेकडा, देव एक पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठेकडा, देव एक पायाने लंगडा. वाळवंटी जातो कीर्तन करीतो, वाळवंटी जातो कीर्तन करीतो, लावितो साधू संतांचा झगडा, लावितो साधू संतांचा झगडा. असा कसा देवाचा देव ठेकडा, देव एक पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठेकडा, देव एक पायाने लंगडा. एका जनार्दनी भिक्षा वाढ माई, एका जनार्दनी भिक्षा वाढ माई, देव एक नाथाचा बचडा, देव एक नाथाचा बचडा. असा कसा देवाचा देव ठेकडा, देव एक पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठेकडा, देव एक पायाने लंगडा. पंढरीनाथ भगवान की जय. तुकारामाचा अभंग. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वंचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वंचरे, पक्षी हे सुश्वरे आळवीती, पक्षी हे सुश्वरे आळवीती, तेने सुकरुसे एकांताचा वास, नाही गुण दोष अंगा येत, नाही गुण दोष अंगा येत, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे. आकाश मंडप पृथ्वी आसन, आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा करी, रमे तेथे मन क्रीडा करी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वंचरे. कथा कमंडलू देह उपचारा, कथा कमंडलू देह उपचारा, जाणवी तो वारा अवसरू, जाणवी तो वारा अवसरू. हरिकथा भोजन परवडी विस्तार, हरिकथा भोजन प्रवडी विस्तार, करुणी प्रकार सेवोरुसे, करुणी प्रकार सेवोरुसे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वंचरे. पक्षी हे सुस्वरे आळवीती, पक्षी हे सुस्वरे आळवीती, तेने सुकरोसे एकांताचा वास, नाही गुण दोष अंगा येत, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे. तुका म्हणे होये मनाची संवाद, तुका म्हणे होये मनाची संवाद, आपुलाची वाद आपणाची, आपुलाची वाद आपणाची, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे. पक्षी हे सुस्वरे आळवीती, पक्षी हे सुस्वरे आळवीती, तेनी सुकरोसी एकांताचा वास, नाही गुण दोष अंगा येत, नाही गुण दोष अंगा येत, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे. पंढरीनाथ भगवान की जय. नामदेव महाराजांची गवळण. देहुडा चरणी वाजवितो वेणू, देहुडा चरणी वाजवितो वेणू, गोपिकार मन स्वामी माझा स्वामी माझा, गोपिकार मन स्वामी माझा स्वामी माझा, देखिला गमाये यमुनेच्या तीरी, देखिला गमाये यमुनेच्या तीरी. हात खांद्यावरी राधिकेच्या राधिकेच्या, हात खांद्यावरी राधिकेच्या राधिकेच्या, देखिला ग माये यमुनेच्या तीरी, देखिला ग माये यमुनेच्या तीरी. गुंजावरणी डोळा माथा बाबर झोटी, गुंजावरणी डोळा माथा बाबर झोटी. मयूर पिशूट शोभतसे शोभतसे, मयूर पिशूट शोभतसे शोभतसे, देखिला ग माये यमुनेच्या तीरी, देखिला ग माये यमुनेच्या तीरी. हात खांद्यावरी राधिकेच्या राधिकेच्या, हात खांद्यावरी राधिकेच्या राधिकेच्या, देखिला ग माये यमुनेच्या तीरी, देखिला ग माये यमुनेच्या तीरी. सगुण मेघ श्याम लावण्या सुंदर, सगुण मेघ श्याम लावण्या सुंदर. नमयाचा दातार केशवराज केशवराज, नमयाचा दातार केशवराज केशवराज, देखिला ग माये यमुनेच्या तीरी, देखिला ग माये यमुनेच्या तीरी. हात खांद्यावरी राधिकेच्या राधिकेच्या, देखिला ग माये यमुनेच्या तीरी, देखिला ग माये यमुनेच्या तीरी. देहुडा चरणी वाजवितो वेणू, देहुडा चरणी वाजवितो वेणू. गोपिका रमणू स्वामी माझा स्वामी माझा, गोपिका रमणू स्वामी माझा स्वामी माझा, देखिला ग माये यमुनेच्या तीरी, देखिला ग माये यमुनेच्या तीरी. पंढरीनाथ भगवान की जय. जनाबाईचे अभंग. एक चटाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, ओ एक चटाळी झाली चंद्रभागे वाळवंटी. माझा ज्ञान राजा गोपाळाची लाया वाटी, माझा ज्ञान राजा गोपाळाची लाया वाटी, ओ माझा ज्ञान राजा गोपाळाची लाया वाटी. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, हो नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. जनी मने बोला ज्ञानदेव अभंग, जनी मने बोला ज्ञानदेव अभंग, जनी मने बोला ज्ञानदेव अभंग. अभंग बोलता रंग कीर्तनी भरला, अभंग बोलता रंग कीर्तनी भरला, हो अभंग बोलता रंग कीर्तनी भरला. प्रेमाची या छंद विठ्ठल नाचू लागला, प्रेमाची छंद विठ्ठल नाचू लागला, हो प्रेमाची छंदे विठ्ठल नाचू लागला. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, हो नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, हो नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. सावध होये देवा ऐसा बोले कबीर, सावध होये देवा ऐसा बोले कबीर, हो सावध होये देवा ऐसा बोले कबीर. साधू या संतानी देवाला धरले मनगटी, साधू या संतानी देवाला धरले मनगटी, ओ साधू या संतानी देवाला धरले मनगटी. काय झाले म्हणून दचकले जग जेठी, हो काय झाले म्हणून दचकले जग जेठी. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, हो नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, हो नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. सावध होये देवा ऐसा बोले कबीर, सावध होये देवा ऐसा बोले कबीर. ऐसा कीर्तन महिमा स्वर्ग माझी वरिष्ठ, ऐसा कीर्तन महिमा स्वर्ग माझे वरिष्ठ. जडमुड भाविका सोपी केली पाय वाट, हो जडमूड भाविका सोपी केली पाय वाट. नामयाची जनी लोळे संतांच्या पायी, हो नामयाची जनी लोळे संतांच्या पायी. कीर्तन प्रेम रस अखंड देई गवी ठाई, कीर्तन प्रेम रस अखंड देई गवी ठाई. एक चटाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, हो एक चटाळी झाली चंद्रभागे वाळवंटी. माझा ज्ञान राजा गोपाळाची लाय वाटी, हो माझा ज्ञान राजा गोपाळाची लाय वाटी. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, ओ नामदेव कीर्तन करे पुढे देवनाचे पांडुरंग. एकनाथ महाराजांचा अभंग. भक्तिविन पशु, भक्तिविन पशु कशाची वाढला, सटविनी नेला कैसा नाही, काय माये गेली, काय माये गेली होती भूतापासी, हरी नाही मुखासी अरे मोडा, पातके करिता, पातके करिता पुढे आहे पुसता, काय उत्तर देता होशील तो अनेक यातना, अनेक यातना येम करवील, कोण सोडवील तेथे तुझला एका जनार्दनी, एका जनार्दनी सांगतसे तोडे, आवाचा रडे बोलताची, आवाचा रडे बोलताची, भक्ती विन पशु, भक्ती विन पशु कशाची वाढला, सटविनी नेला कैसा नाही, सटविनी नेला कैसा नाही. रामकृष्ण हरी. एकनाथ महाराजांचा अभंग. अवघे चित्रे लोक आनंदाचे आता, अवघे चित्रे लोक आनंदाचे आता, अवघे चित्रे लोक आनंदाचे आता, अवघे चित्रे लोक आनंदाचे आता. चरणी जगन्नाथा चित्त ठेले, चरणी जगन्नाथा चित्त ठेले, चरणी जगन्नाथा चित्त ठेले, चरणी जगन्नाथा चित्त ठेले. माये जगन्नाथ बाप जगन्नाथ, माये जगन्नाथ बाप जगन्नाथ, माये जगन्नाथ बाप जगन्नाथ, माये जगन्नाथ बाप जगन्नाथ. अनाथाचा नाथ जनार्दन, अनाथाचा नाथ जनार्दन, माये जगन्नाथ बाप जगन्नाथ, माये जगन्नाथ बाप जगन्नाथ. अवघे चित्रे लोका आनंदाचे आता, अवघे चित्रे लोका आनंदाचे आता. चरणी जगन्नाथा चित्त ठेले, चरणी जगन्नाथा चित्त ठेले, माये जगन्नाथ बाप जगन्नाथ, माये जगन्नाथ बाप जगन्नाथ. अनाथाचा नाथ जनार्दन, अनाथाचा नाथ जनार्दन, माये जगन्नाथ बाप जगन्नाथ, माये जगन्नाथ बाप जगन्नाथ. एक जनार्दनी एकपणी उभा, चैतन्याची शोभा शोभत असे. एक जनार्दनी एकपणी उभा, चैतन्याची शोभा शोभत असे. माये जगन्नाथ बाप जगन्नाथ, माये जगन्नाथ बाप जगन्नाथ.
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, पंढरीनाथ भगवान की जय. तुकारामाचा अभंग. बोलूनिया दाऊ का तुम्ही नेनाजी देवा, बोलूनिया दाऊ का तुम्ही नेनाजी देवा. ठेवाल तो ठेवा ठाई तैसा रहीन, ठेवाल तो ठेवा ठाई तैसा रहीन, पंगुळले मन काही न आठवे उपाये, पांगुळले मन काही न आठवे उपाये. मनउनी पाये जीवे धरुनी राहिलो, मनउनी पाये जीवे धरुनी राहिलो, त्याग भोग दुःख काये सांडावे मांडावे, त्याग भोग दुःख काये सांडावे मांडावे. बोलून या दाऊ का तुम्ही नेनाजी देवा, बोलून या दाऊ का तुम्ही नेनाजी देवा. ठेवाल तो ठेवा ठाई तैसा रहीन, ठेवाल तो ठेवा ठाई तैसा रहीन, पांगुळले मन काही न आठवे उपाये, पांगुळले मन काही न आठवे उपाये. त्याग भोग दुःख काये सांडावे मांडावे. ऐसे धरिले जीवे माझ्या थोर आशंका, ऐसे धरिले जीवे माझ्या थोर आशंका, तुका म्हणे बाळ माता चुकली आवनी, तुका म्हणे बाळ माता चुकली आवनी. न पवता जननी दुःख पावे विठले, न पवता जननी दुःख पावे विठले, त्याग भोग दुःख काये सांडावे मांडावे, त्याग भोग दुःख काये सांडावे मांडावे, पांगुळले मन काही न आठवे उपाये, पांगुळले मन काही न आठवे उपाये. म्हणून या पाये जीवे धरून राहिलो, म्हणून पाये जीवे धरून राहिलो, त्याग भोग दुःख काये सांडावे मांडावे. पंढरीनाथ भगवान की जय. पांडुरंगाचा अभंग. शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, चला ना दिंडीला घरी काय करत्या बसून. शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, चला ना दिंडीला घरी काय करत्या बसून. अव त्या पंढरपुरात, अव त्या पंढरपुरात, तेथे आहे माझा पिता, तेथे आहे माझा पिता, त्याचे नाव विठ्ठल सखा, त्याचे नाव विठ्ठल सखा. शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, चला ना दिंडीला घरी काय करत्या बसून. शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, चला ना दिंडीला घरी काय करत्या बसून. अव त्या पंढरपुरात, अव त्या पंढरपुरात, तेथे आहे माझी आई, तेथे आहे माझी आई, तिचं नाव रखुमाबाई, तिचं नाव रखुमाबाई. शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, चला ना दिंडीला घरी काय करत्या बसून. शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, चला ना दिंडीला घरी काय करत्या बसून. अव त्या पंढरपुरात, अव त्या पंढरपुरात, तेथे आहे माझी ताई, तेथे आहे माझी ताई, तिचं नाव जनाबाई, तिचं नाव जनाबाई. शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, चला ना दिंडीला घरी काय करत्या बसून. शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, चला ना दिंडीला घरी काय करत्या बसून. अव त्या पंढरपुरात, अव त्या पंढरपुरात, तेथे आहे माझा भाऊ, तेथे आहे माझा भाऊ, त्याचं नाव पुंडलिक, त्याचं नाव पुंडलिक, शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, चला ना दिंडीला घरी काय करत्या बसून. शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, चला ना दिंडीला घरी काय करत्या बसून. पंढरीनाथ भगवान की जय. जनाबाईचा अभंग. विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळाचा मेळा, संगे गोपाळाचा मेळा, संगे गोपाळाचा मेळा. विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळाचा मेळा, संगे गोपाळाचा मेळा, संगे गोपाळाचा मेळा. निवृत्ती हा खांद्यावरी, सोपानाचा हात धरी, सोपानाचा हात धरी, सोपानाचा हात धरी. निवृत्ती हा खांद्यावरी, सोपानाचा हात धरी, सोपानाचा हात धरी, सोपानाचा हात धरी. पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर, मागे मुक्ताई सुंदर, मागे मुक्ताई सुंदर. पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर, मागे मुक्ताई सुंदर, मागे मुक्ताई सुंदर. गोरा कुंभार मांडीवरी, चोखा जीवा बरोबरी, चोखा जीवा बरोबरी, चोखा जीवा बरोबरी. विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळाचा मेळा, संगे गोपाळाचा मेळा, संगे गोपाळाचा मेळा. निवृत्ती हा खांद्यावरी, सोपानाचा हात धरी, सोपानाचा हात धरी, सोपानाचा हात धरी. गोरा कुंभार मांडीवरी, चोखा जीवा बरोबरी, चोखा जीवा बरोबरी, चोखा जीवा बरोबरी. बंका कडेवरी, नामा करुंगळी धरी, नामा करुंगळी धरी, नामा करुंगळी धरी. बंका कडेवरी, नामा करुंगळी धरी, नामा करुंगळी धरी, नामा करुंगळी धरी. जना मने रे गोपाळा, करी भक्तांचा सोहळा, करी भक्तांचा सोहळा, करी भक्तांचा सोहळा. जनी मने रे गोपाळा, करी भक्तांचा सोहळा, करी भक्तांचा सोहळा, करी भक्तांचा सोहळा. पंढरीनाथ भगवान की जय.